व्यासपीठ आज ज्यांचा दिवस आपण या ठिकाणी मनवणार आहोत, असे विश्वनिर्माते ज्यांची निर्मिती अगदी ब्रह्मदेवासारखी झाली आणि ब्रह्मदेवाची निर्मिती जशी कमलाच्या देठातून झाली, असे विश्वाचे विश्वकर्मा यांचा आज जन्मदिवस आणि आज तो जयंतीनिमित्त, जन्मदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सगळे विद्यार्थी, माझे सर्व सहकारी मित्र अशा महान विभूतीस विश्वकर्मास आपण सगळेजण नतमस्तक होऊया, त्यांना वंदन करूया. मित्रांनो, आपण सगळ्यांनी महाभारतामध्ये हस्तिनापूर नाव ऐकलं असेल. आता जे हस्तिनापूर आहे की ज्या ठिकाणी महाभारताचा काही भाग घडला, अशा हस्तिनापूरमध्ये त्या हस्तिनापूरची निर्मिती देखील विश्वकर्मांनी केली होती. येऊन एवढंच नाही, रामायण आपण सगळ्यांनी पाहिलंय. रावणाचे जे राज्य होतं आणि ती जी लंका होती त्या लंकेमध्ये देखील विश्वकर्मांनी बराचसा भाग निर्मितीचं काम विश्वकर्मांनी केलेलं आहे. म्हणजे अशी महान कामं या विश्वकर्मांनी केलेली होती म्हणून आणि त्यांच्या नावामध्येच विश्वाचे कर्मा म्हणजे ज्यांनी विश्वासाठी काही चांगलं काम केलंय असे विश्वकर्मा. आपण नुसतं एखाद्या देवाला किंवा एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या व्यक्तीला एखाद्या जातीमध्ये सीमित करून टाकतो, परंतु तसं काही नसतं. त्या जातीच्या लोकांनी किंवा धर्माच्या लोकांनी विशिष्ट देवाला किंवा धर्माला मानावं असं कुठंच नाही. परंतु आज आपण जवळजवळ मानवामध्ये, माणसांमध्ये अशी एक निर्मिती तयार करून टाकली आणि त्याला वेगळ्या प्रकारचं स्वरूप आलं, तर असं न होता आता विश्वकर्मा हे जे होते, आता सरांनी सांगितलं की आता पंधरा तारखेला, पंधरा सप्टेंबरला विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम यांचा जन्मदिवस अभियंता दिवस म्हणून साजरा झाला. पण ते जसे अभियंता होते तसे विश्वकर्मा जे आहेत ते विश्वकर्मा त्यांनी या विश्वाची निर्मिती करत असताना एक चांगलं काम केलं. ते म्हणजे तुम्हाला म्हटलं मी की रावणाच्या लंकेमध्ये देखील त्यांनी मोठं काम केलेलं आहे. मग आपण म्हटलं की रावण म्हटलं की आपल्या नजरेमध्ये, बुद्धीमध्ये एक थोडासा द्वेष निर्माण होतो, परंतु नाही, रावण एक मोठा भक्त होता हे सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. रावण एक भक्तिवान होते, एक मोठे भक्त होते हे तुम्हाला माहीत नाही. रावण महादेवाचे भक्त होते आणि त्यांना वरदान पण प्राप्त झालेलं होतं, परंतु चुकीने त्यांच्या डोक्यामध्ये एक छोटासा अहंकार गेला आणि छोट्याशा अहंकाराने त्यांच्या आपण पाहिलं काय झालं असं. तसं विश्वकर्मा यांनी एक मोठी निर्मिती केली आहे आणि एका मोठ्या निर्मितीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. आपण एका विशिष्ट जातीपुरतं त्यांना सीमित करायचं नाही, त्यांना एका विशिष्ट धर्माबद्दल, एखाद्या जातीबद्दल त्यांना बांधून ठेवायचं नाही, तर त्यांनी सर्वांसाठी एक चांगली कलाकुसर करून, आता पहा, त्यांचं जरी एखाद्या विशिष्ट जातीने त्यांची देखभाल घेतली असेल, एखाद्या जातीने त्यांचा फोटो लावला असेल, तसं मात्र मुळीच नाही. तुम्हाला माहीत नसेल, आपण आता हे जे पाहतोय, अयोध्येला जे राम मंदिर साकारलं जात आहे, ती जी मूर्ती आहे त्या मूर्तीमध्ये आपल्या धुळे जिल्ह्याचं मोठं योगदान आहे. कदाचित आपल्याला माहीत नसेल, राम सुतार हे जे आपल्या धुळे जिल्ह्याचे एक सुपुत्र आहेत, ते त्यांनी त्या अयोध्येच्या राम मंदिरामध्ये त्यांच्या मूर्तीमध्ये एक मोठं त्यांचं योगदान आहे. इव्हन एवढंच नाही तर भारताच्या बाहेर देखील त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे बनवून पर म्हणजे परदेशामध्ये त्यांनी ते पुतळे त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे एवढं काम एखादी व्यक्ती करू शकते. म्हणजे राम सुतारच्या माध्यमातून धुळे जिल्हा फेमस झाला, महाराष्ट्र फेमस झाला, भारत फेमस झाला. म्हणजे एखादी व्यक्ती एखाद्या जातीमध्ये जर जन्मास आली असेल पण त्याने जर चांगलं काम केलं असेल तर त्याच्यापुरतं ते मर्यादित न राहता ती व्यक्ती त्या गावासाठी, त्या जिल्ह्यासाठी, त्या राज्यासाठी, त्या देशासाठी अगदी मोठी असते आणि त्या देशाचं, त्या राज्याचं, त्या गावाचं नाव ते लौकिक करत असतात. म्हणून आजही धुळे जिल्ह्यामध्ये जसं आज आपण पाहतो जगामध्ये विश्वकर्मा आज त्यांची जयंती आपण सगळेजण साजरी करत आहोत, परंतु बऱ्याच ठिकाणी त्यांची जयंती साजरी करत असताना ते विश्वाचे निर्माते देखील होते आणि त्यांनी एक मोठं काम देखील केलं आहे. आणि त्यांनी देशासाठी आणि ज्या ज्या काही वास्तूंची निर्मिती झाली असेल त्या त्या ठिकाणी त्यांचं एक मोठं योगदान आहे. जसं राम सुतार तेच काम करतायत आज, त्यांचं आज भारत देशामध्ये आणि एक वास्तूच्या निर्मितीसाठी म्हणजे कुठल्याही समजा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, रामाचा त्या ठिकाणी राम मंदिरामध्ये बनवणारी मूर्ती असेल, त्याच्यामध्ये आज राम सुतार यांचं मोठं योगदान आहे. ज्यावेळेस रामलल्लाची मूर्ती बनव बनवण्यात आली त्यावेळेस राम सुतारांची निवड झालेली आहे. म्हणजे पहा, हे किती मोठं भाग्य असतं. असू दे, कला प्रत्येकाकडे असते, कोणाकडे छोटी असेल कोणाकडे मोठी असेल, परंतु त्या कलेचं जे स्वरूप आहे ते स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता ते जगाबाहेर दाखवणं, दुसऱ्यापर्यंत पोहोचवणं आणि ती कला दुसऱ्यासाठी दुसऱ्याला आवडणं हे तितकं सोपं काम नाही. आपल्याला आपल्यापुरतं तर काही पण आवडतं, आपल्याला आपले केस आवडतात पण कदाचित ते दुसऱ्याला आवडणार नाही. आपल्याला आपला ड्रेस आवडतो, कदाचित तो दुसऱ्याला आवडणार नाही. आपलं नकटं नाक आपल्याला आवडतं पण ते कदाचित दुसऱ्याला आवडणार नाही. परंतु दुसऱ्याला आवडणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ज्यांची वस्तू, ज्यांनी बनवलेला पुतळा दुसऱ्याला आवडतो ते खरोखर लोकप्रिय होतात. म्हणून माणसाने समजा तुम्हाला राम सुतार होता येणार नाही, तुम्हाला विश्वकर्मा होता येणार नाही, पण मात्र त्यांचे विचार आपल्या मनामध्ये, हृदयामध्ये, ध्यानामध्ये, डोक्यामध्ये ठेवावेत. आणि आज जसं विश्वकर्मांचं नाव लौकिक आहे, केवळ आपलं देखील तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता आपण आपल्या कुटुंबाच्या बाहेर जाऊन, आपल्या परिवाराच्या बाहेर जाऊन, आपल्या गावाच्या बाहेर जाऊन, आपल्या तालुक्याच्या बाहेर जाऊन, आपल्या जिल्ह्याच्या बाहेर जाऊन काम करावं. म्हणजे जेणेकरून आपल्याला किमान आपल्या हातून एखादं संशोधन होईल, आपण एवढं तरी काम करावं. आणि एवढं जरी काम केलं तर आज आपण विश्वकर्मांची जयंती साजरी केली हे नक्कीच साध्य होईल. आज या ठिकाणी आपण सगळेजण जमा होऊन आज विश्वकर्मांना आपण सगळ्यांनी वंदन केलं आहे, त्यांना नतमस्तक झालोय. तर आजचा जो दिवस आहे त्या दिवसासाठी खरोखर आणि सप्टेंबर महिन्यामध्ये बरेच पाहतो आपण, बरेच मोठे मोठे सण उत्सव येतात. आज आदरणीय भारताचे पंतप्रधान मोदीजी यांचा देखील आज जन्मदिवस आहे. म्हणजे पहा, भारत देशासाठी त्यांचं सुद्धा एक मोठं योगदान आहे. ते असू देत कोणत्याही एका पक्षाचे असले म्हणजे त्या व्यक्तीला त्या पक्षापुरतं मर्यादित न ठेवता ती व्यक्ती देशासाठी काय काम करते ते फार महत्त्वाचं असतं.
मी बऱ्याच विद्यार्थ्यांना नेहमी सांगतो की राजीव गांधींनी भारत देशामध्ये लाईट आणलेली होती आणि हर झोपडीपर्यंत लाईट पोहोचवण्याचं काम त्यांचं स्वप्न होतं. तसं मोदीजींचं देखील एक मोठं स्वप्न आहे की काय, की माझा भारत देश काय झाला पाहिजे, महासत्ताधीश झाला पाहिजे आणि माझा भारत देशातला प्रत्येक व्यक्ती निर्भय झाला पाहिजे, निर्भय झाला पाहिजे, निरामय झाला पाहिजे आणि काय झाला पाहिजे, पुढचा शब्द म्हणजे निस्वार्थी झाला पाहिजे. हा शब्द जर सगळ्यांनी मनात ठेवला आणि जर सगळे जर निस्वार्थी झाले तर भारत देश हा महान सत्ताधीश होईल आणि भारतातला प्रत्येक नागरिक हा निश्चितच देशाच्या बाहेर जाईल आणि देशाच्या बाहेर जाऊन भारत देशाचं भारत माता नक्की करेल, म्हणजे भारताची भारत माता नक्की होईल असं मी गृहीत धरतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा.